तर नमस्कार मित्रांनो, मी समीर नलावडे आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या युट्यूब चॅनल mr. Sameer नलावडेवरती सहर्ष स्वागत करतो. आणि आता ganesh chaturthi चालू झाली आहे. आज पहिला दिवस आहे ganesh chaturthiचा आणि आजच्या दिवशी आमच्या म्हणजे भजन मंडळातील जेवढे गणपती बाप्पा आहेत त्यांची सर्वांची आरती वगैरे आम्ही करतो. आणि आता मी आरतीलाच चाललो आहे आणि थोडे दोन भजनं आहेत वाटतं, आज दोन भजनं आहेत, तर ती दोन भजनं पण करणार आहोत. तर चला आजचा हा ब्लॉग तुमच्यासाठी स्पेशल एक खास ब्लॉग बनवतोय की म्हणजे सर्व गणपती आमच्या वाडीत आमच्या भजन मंडळामध्ये जेवढे गणपती आहेत ते दाखवण्याचा प्रयत्न करतोय आरतीच्या माध्यमातून. बघा, एक वेगळा कॉन्सेप्ट आहे, तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा कसा वाटला व्हिडिओ, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला दाखवतो गणपती बाप्पा. चला आता आरतीचा पहिला दिवस हा.
वार्ता विघ्नाची, वार्ता विघ्नाची, दुर्वी पूर्वी प्रेम, नुर्वी पूर्वी कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, शेंदुराची, कंठी गळते माळा, कंठी गळते माळा, मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन, दर्शन मात्रे मन, कामना पूर्ती, जय जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन, दर्शन मात्रे मन, कामना पूर्ती, रत्न खचित फरा तुझ गौरी कुमारा, चंदनाची मूर्ती, चंदनाची मूर्ती, कुंकुम केशरा, हिरे जडित मुख शोभतो वरा, शोभतो वरा, रुंझुनती नुपुरे, रुंझुनती नुपुरे, चरणी घागरिया, देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन, दर्शन मात्रे मन, कामना पूर्ती, पीतांबर फणीवर वंदना, फणीवर वंदना, सरसोंड वक्र, सरसोंड वक्र, तुंड त्रिनयना, सहस्रामाचा वाट पाहे सदना, वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सर्व वंदना. मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन, दर्शन मात्रे मन, कामना पूर्ती.
त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव रे. श्रीधर माधव गोविंदा कृष्ण कृष्ण हरे. मोरया ओ बाप्पा मोरया ओ मोरया, मंगलमूर्ती मोरया मोरया मोरया. श्री गजानन महाराज की जय. सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे आता. जय जय रघुवीर समर्थ.
तर मित्रांनो गणपती बाप्पा आणि हे बघा आपली कोकणची खासियत, पहिल्या दिवशीच खडखडे लाडू यांच्याकडे, मेस्त्री काकांकडे. मित्रांनो हे बघा भजना चालू झाली आमची आणि पहिला भजन आमचा दरवर्षी भाऊ काकांच्या घरात होता. असं काय मंडळी आमची जमता हळूहळू. सेटअप चालू आहे, सेटअप भजनाचो. गणपती बाप्पा बघा. तर हा आहे भाऊ चव्हाण काकांचा गणपती, आशिष चाने बघा. चला बुवा बसले. तर मित्रांनो या वर्षीचा पहिला भजन आता चालू करतो आम्ही आणि आजपासून सुरुवात 11 दिवस. आमचे वाजपी बघा पकवाज वादक आशिष चव्हाण आणि वरती बसले सोमा मेस्त्री बुवा.
गणरायाचं दर्शन घेऊया रे सारे घेऊया, त्याच्या भक्तीत पडलंय सारे नाऊया, त्याच्या भक्तीत पडलंय सारे नाऊया, सारे नाऊया या रे नाऊया, सारे नाऊया, सारे नाऊया या रे.
ही बघा, ही सगळ्यात स्पेशल करंजी. ह्याका ना ह्या करंजीसाठी आम्ही एवढे जीव तुटास तकत भांडत होतो <laughs> एकामेका बरोबर.
खाव तर बघणच नाही.
आणि आता बघा कोणी एक खाऊक बघत नाही, बरोबर?
असं ताळाच्या पिशव्या ठेवूया आणि सवटला खाऊया.
<laughs> काय त्याचं चुरो.
ए, धर.
तर आपल्या चतुर्थी सणाची करंजी म्हणजे एक स्पेशल स्वीट डिश म्हणू शकतो आपण. सगळ्यांच्या घरात ही केलीच जाता करंजी, त्याच्यामुळे दाखवलाय ती. तर आजच्या दिवसातला दुसरा भजन हा भजन चालू झालेला आहे. परत पकवाज वादक सेटिंग लावतात आपले, आणि हे दुसरे पकवाज वादक फक्त घेऊन बसले.
तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा कसा वाटला व्हिडिओ, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.